Hey hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना मला वाटतं आता साडेपाच वाजलेत, साडेपाच सहा वाजलेत. तर आज आम्ही बनवणार धिरड्या. कधी ऐकले का ना तुम्ही माहीत नाही, मीच फर्स्ट टाइम ऐकले लग्न झाल्यानंतर इथं आल्यानंतर की धिरड्या आणि आमरस खातात. तर तेच आज बनवणार आहेत, आई बनवणार आहेत, मला काही येत नाही, तर आई बनवणार आहेत. मग त्याचाच हा व्लॉग आहे, कंटिन्यू करा. पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी वगैरे बघायला मिळेल. आमच्या गावाकडचं म्हणजे गावाकडची ही रेसिपी आहे बहुतेक, मला पण माहीत नाही, तर नक्कीच ट्राय करा, नक्कीच व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
अद्विकला खूप हसू येत होतं. मग व्हिडिओची स्टार्टिंग वगैरे केली आणि वरती आले. आईना लसूण वगैरे सोलून बसल्या होत्या पीठ मळायला. त्यात लेकरांची लुडबुड चालली होती की आई मी करते, आई मी करते. करणाऱ्या माणसाला कंटाळा येतो, पण या लेकरांना मध्ये मध्ये करायचं असतं. तर आई पीठ मळत होत्या. आईना आता हे ज्वारीचं पीठ घेत आहेत, म्हणजे ह्या चाळणीच्या अंदाजानेच घेतात आई. आईला काय म्हणजे असं मोजमाप परफेक्ट माहिती आहे, पण पातेलं वगैरे असं काय घेत नाही. चाळणीच्या अंदाजावरती चार चाळणी घेतल्या होत्या आईने ज्वारीच्या पिठाच्या अर्ध्या अर्ध्या, आणि त्याच्यात ना गव्हाचं पीठ पण टाकायचं. गव्हाचं पीठ ना दोन चाळणी घ्यायच्या अर्ध्या अर्ध्या, म्हणजे अंदाजावर, चाळणीच्या अंदाजावरतीच त्यांनी पीठ मोजून घेतात आणि परफेक्ट होतं ते. एवढ्या वर्षाचा अनुभव म्हणजे तो परफेक्ट होणारच. तर चार चाळणी म्हणजे ह्याच्या घेतल्या होत्या ज्वारीच्या, आणि दोन चाळणी गव्हाच्या घेत आहेत. त्या चाळणीच्या अंदावर अंदाजावरतीच मोजतायत. आणि ते मला पण आईने सांगितलं, मी तर बघितलं पण नव्हतं ते कसं बनवतात किंवा काय. एवढं वर्ष झाले, म्हणजे मला वाटतं तीन तीन चौथं वर्ष चालू आहे आमच्या लग्नाला, पण मी कधी बघितलं नाही धिरड्या हा प्रकार कसा बनवतात. मी बघायला जातच नव्हते, इंटरेस्ट घेतच नव्हते. पण आज व्हिडिओच्या नादाने ना गेले होते किचनमध्ये. मग आईने सांगितलं एवढ्या चाळणी ज्वारीचे घ्यायचे, एवढ्या चाळणी गव्हाचे घ्यायचे, आणि ते मिक्स करून त्याच्यात हळद टाकायची, त्याच्यात लसूण लसूण चांगला घेतात, अर्ध छोटं मिक्सरचं भांडं असतं ना तेवढा अर्धा लसूण घ्यायचा, त्याच्यात मीठ टाकायचं आणि ते वाटून घ्यायचं मस्तपैकी. म्हणजे आमच्या घरात माणसं पण तेवढी आहेत ना, त्याच्यामुळे जशी फॅमिली किंवा जशी माणसं तशी क्वांटिटी वाढवतात. मग तेच आईने सांगितलं होतं. आता बघू कधीतरी मी पण ट्राय करेन, कारण सांगितलंय परफेक्ट डोक्यात बसलंय तर खरं, पण ते परफेक्ट बनतं का नाही हे तर काय माहिती नाही मला.
नकली आहे तर ग. अद्रक ह्याच्यात नुसतं लसूण एवढा मायो.
तर बघा ही लसूणची पेस्ट अशी वाटून घेतली होती आईने. पाणी टाकलं होतं म्हणून ते फुल भरलं होतं मिक्सरचं भांडं. मग ते त्या पिठामध्ये टाकून घेतलं, त्याच्यात हळद पण टाकली होती आईने, आणि मीठ तर काय लसूणमध्येच टाकलं होतं वाटताना. मग आता ह्याच्यात ना लागेल तसं पाणी टाकून ना आई ना मिक्स करून घेणार आहेत, म्हणजे त्याच्यात त्या सगळ्या गाठी फोडाव्या लागतात.
कमीत कमी हे पीठ मळायला ना मला वाटतं आईला अर्धा तास तर लागला असेल. आणि परीचं चिवचं चाललं होतं की आई काय करतेस तू आणि आम्हाला पण दे पीठ. त्यांना वाटलं चपाती भाकरी करते, मग ते पीठच मागायची गडबड चालली होती लेकरांची. मग ते असतं ते मध्ये मध्ये चाललं होतं, दोघी एकतर भांडतात नाही तर मग मध्ये मध्ये करतात, असं चालू असतं त्यांचं. मग हे आता आई नाही याच्यातल्या सगळ्या गाठी फोडून घेतील. भरपूर टाईम लागतो या प्रोसेसला, सगळ्यात जास्त टाईम लागतो. म्हणजे हे पीठ मळून ना याच्या गाठी वगैरे फोडायचं म्हटलं ना भरपूर टाईम लागतो. आणि ही रेसिपी ना लातूरची आहे, मला वाटतं ब प्रत्येक गावामध्ये करत असतील, मला काय माहीत नाही, वेगवेगळे प्रकार वेगवेगळे नावं असतील याचे. पण लातूरला आमच्या गावाला ना सारखं करतात हे, म्हणजे हा खायचा पदार्थ धिरड्या आणि रस. मग आई सांगत होत्या की गावाला सगळेजण करतात, ही गावाकडचीच आपल्या रेसिपी आहे की धिरड्या आणि रस, म्हणजे आवडीने खातात सगळेजण. आंब्याचे सीझन जर आले ना तर सारखं गावाकडे ना धिरड्या आणि रसच असतं. मग आई तेच म्हणत होते, कारण आईचं माहेर पण लातूरच आहे आणि सासर पण लातूरच आहे, जवळजवळच गाव आहेत लातूरच्या, त्याच्यामुळे ना फेमस रेसिपी आहे ही तिकडची. मग ते आईला कसं पहिल्यापासून ते खाल्ल्यामुळे ना आईला परफेक्ट अंदाज पण आला आहे आणि माहिती पण आहे. मग हा एक गावाकडचीच रेसिपी वगैरे आहे. मी तर ना मला वाटतं जशी लहान होते ना तशी मी ही रेसिपी कधी बघितली पण नव्हती आणि खाल्ली पण नव्हती. मग एक दिवशी माझ्या आजीला विचारलं सहज की धिरड्यान रस कधी खाल्लं का, तर ती म्हणली हा खाल्लं, पण आपल्या इथे जास्त इंटरेस्ट घेत नव्हते, मग ते बस बनवत पण नव्हते. गावाला गेलं कधीतरी तरच बनवून खायचे, इथे नाही कधी बनवलं, म्हणजे माझ्या आजीने सांगितलं. त्याच्यामुळे मला हा प्रकार काय माहितीच नव्हता, लहानपणापासून बनवलंच नाही ना कधी. म्हणजे माझ्या आजीला माहीत होतं पण मला कधीच माहीत नव्हतं. इथं आल्यानंतर धिरडा हा प्रकार कसा असतो आणि कसं बनवतात ना आत्ता बघतेय, पण ते पीठ मळतात कसं, त्याच्यात काय टाकतात काय टाकत नाहीत, ते कसं करतात, मी इंटरेस्ट घेतला नाही. त्याच्यामुळे ना चुकायची वगैरे भीती वाटते. म्हणजे मेन थोडंसं करायचं म्हणलं ना तर काय वाटत नाही, पण एवढं मोठं वाटोळं झालं आणि टाकून द्यायचं म्हणल्यावरती कोणालाही भीती वाटते ना. त्याच्यामुळे ना मी इन इंटरेस्ट घेत नव्हते, पण आता वरच्यावर ना शिकावं तर लागणारच आहे, नाही शिकून कसं जमतं.
तोंडाला लावून बसायचं आपण, तोंडाला लावून बसायचं ते सगळ्याच्या. संध्याकाळी कामावून आले,
झोपताना नाही म्हण.
कामावून आले की बस आ करून.
आणि या दोघी बघा कशा भांडणं करतात,
काय केलं काय केलं? नको करू तिला, रडू नको बस.
नुसती भांडणं चालू असतात यांचे. तर बघा इथे पीठ ना रेडी झालं होतं मस्तपैकी, पीठ वगैरे मळून असं एकदम स्मूथ बेटर आणि बनवून त्याच्या गाठी वगैरे सगळे फोडले होते आणि मस्त पीठ झालं होतं. आता आई म्हटलं याला ना मी अर्धा एक तास ना असंच मस्त झाकून ठेवणार आहे, म्हणजे पीठ पण चांगलं मुहूर्त मस्त होतं, चवीला टेस्टला वगैरे. चाकून बघितलं की त्यात मीठ वगैरे आहे का, मग आई म्हटल्या टाक थोडंसं मीठ. मग त्याच्यात ना थोडंसं मीठ टाकून घेतलं, म्हणजे चवीनुसार. आईला मिठाची शक्यतो गरज लागतच नाही, पण कधीही चाकून बघितलेलं चांगलं.
त्याच्यामुळे मग आईने चाखून बघितलं आणि परत मीठ टाकलं. तर बघा हे चिवडीन परीना भांडणं करत होते, त्याच्यामुळे तिला मांडीवरती घेऊन बसले. मोबाईल म्हणलं की लगेच माझ्या मांडीवरती गडबडीने येऊन बसली. नुसती भांडणं करतात, सख्या बहिणी आहेत पण हा थोडं पण सख्या बहिणीसारखं राहत नाहीत, नुसती भांडणं चालू असतात बघा दोघींची. तर बघा आईचं अजून पण ते पीठ ना म्हणजे मळायचं चालूच होतं, म्हणजे भरपूर वेळ त्याला भरपूर वेळ लागतो. फक्त वेळ कशाला लागतो माहिती आहे का, पीठ मळायला. सेम डोशासारखं पीठ बनवतात बघा, सेम, काहीच फरक नाही. तर पप्पाची वाट बघत होतो आणि फायनली पप्पा आले होते. आज धिरड्या आणि रस होता ना, त्याच्यामुळे पप्पा लवकर आले होते. आणि यांनी पण बघा ना स्वप्न पडल्यासारखं गडबडीने आज लवकर आले होते. का तर यांना, पप्पाला, दादाला, भैयाला, सगळ्यालाच म्हणजे सगळ्यालाच घरात ना रस आणि धिरड्या खूप आवडतात. म्हणजे आई पहिल्यापासून बनवतात ना त्याच्यामुळे आवडतात. आमच्या घरी कधी पहिल्यापासून बनवलं नाही त्याच्यामुळे मला काय आवडत नाही. हा रस मी आवडीने पिते पण धिरड्या जास्त खात नाही. खाल्ली तर गरम गरम एक किंवा दीड दोन अशी खाते, जास्त खात नाही. गरम गरम ते पण थंड झाल्यावरती नाही खाऊ वाटत. मग यांनी बघा आले लगेच लेकरं त्यांच्याकडे घोळका पळत जातो. का तर लेकरांना माहिती आहे कामावरून आले की आले केक किंवा काहीतरी खायला घेऊन येणारच, त्याच्यामुळे लेकरांचा घोळका पळतच जातो आणि आणतातच यांनी, कारण त्यांच्याकडे लेकरं सगळे पळत जातात. त्याच्यामुळे ना आणावंच लागतं, कारण नाही आणलं ना मग लेकरं अंकल खाऊ अंकल खाऊ असं म्हणत बसतात. त्यांनी मागाच्या अगोदरच घेऊन येतात. आणि आद्विक बघा रुसला होता का तर आल्या आल्या कसं घेतलं ना मला, गपचूप घरात निघून आले म्हणून. आणि चिडचिड तर एवढं करायला शिकलं, बघितलं का असं चिडचिड करतो. मग आता मी म्हटलं चला आमरस तर नाही, आमरस ताई बनवणार होत्या, म्हणलं आंब्याची साल वगैरे काढून घेते. मग त्यासाठीच बसले होते आंब्याची साल काढायला आणि गाणे चालू होते घरात, त्याच्यामुळे गाणे म्हणत म्हणत चाललं होतं माझ्या आंब्याची साल काढायची. म्हणजे आमरस बनवायचा होता, ताईच बनवतात आमरस, पण मी फक्त बघायचं काम करते. कमीत कमी बघितलं ना तरी पण लक्षात राहतं असं मला तर वाटतं, कारण एकदा बघितलेली गोष्ट माणूस नाही विसरत आणि एखाद्या वेळेस विसरली तरी पण ते दुसऱ्यांदा बघितल्यानंतर तर लक्षात राहतंच. मला आमरस काय बनव, आमरस सोपी गोष्ट आहे, बनवायला येत नाही असं नाही, येतं मला आमरस बनवायला, पण तरी पण बसले होते मी, कारण कॅमेरामॅन आहे ना मी व्हिडिओ काढणारी, मग व्हिडिओ काढणार स्वयंपाक करायला बसल्यावरती मग व्हिडिओ कोण काढणार असा प्रकार आहे. साल वगैरे काढून दिली ताईला, ताई म्हटल्या दे मी करते आमरस. पप्पाच म्हणले होते की धिरड्या बनव म्हणून, धिरड्या बनव आईला म्हणले होते. मग आई म्हणल्या चला कधीच्या काळातनं सांगितले, पप्पा फरमाईश कधी कुठल्या गोष्टीची करत नाहीत, म्हणजे आवडीची गोष्ट एखादी असेल तरच, नाहीतर मग जे बनवून ते खातात, त्यांचं काय असं नसतं हेच का बनवलं तेच का बनवलं. मग एखाद्या वेळेसच फरमाईश करतात, मग तेवढी पण पूर्ण करायला नको का. मग आई म्हटल्या चला आज बनवतेच. मग आई पाच वाजल्यापासूनच तयारीला लागल्या होत्या, का तर पप्पांनी सांगितलं होतं त्याच्यामुळे. मग इथे ताई आमरस बनवत होत्या. आमरस म्हणजे मिक्सरमध्ये बारीक वगैरे करून घेतला आंबा आणि त्यात साखर चवीनुसार टाकली आणि झालं बघा, पाणी टाकलं थोडंसं लागेल तसं, आणि आपला आमरस ना रेडी झाला होता. आमरसला किती टाईम लागतो. आणि आई ना इथे धिरड्या बनवत होत्या.
बघा एवढं पातेलं भरून पीठ म्हणजे बनवायचं म्हणलं ना, आई बनव बनवायला बसल्या होत्या बघा सात वाजता आणि आईच्या धिरड्या झाल्या कधी माहिती आहे का, नऊ वाजता. मग याला टाईम का लागतो माहिती आहे का, भरपूर टाईम लागतो मेन म्हणजे. आणि टाईम का लागतो तर त्या ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठामध्ये जे पाणी टाकलेलं असतं ना ते सुकायला टाईम लागतो, म्हणून या धिरड्या बनवायला ना भरपूर वेळ लागतो. आता डोशाला कसं तव्यावरती टाकलं की लगेच ते एक मिनटात तर ते सुकतं, वरनं कोरडं होतं, पण याला तसं नाही, याला चांगलं कोरडं होऊ द्यावं लागतं. तर बघा हे वाट बघत बसल्या ताई धिरड्या खात होत्या गरम गरम. मी पण खाल्ली एक धिरडी, मी पण गरम गरम खाल्ली होती. तर याला ना भरपूर म्हणजे भरपूर टाईम लागतो सुकायला, पाणी सुकायला. त्याच्यामुळे तर आईला सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत बसावं लागलं होतं. पण ते कसं सगळ्यांनी, आईचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी जर आवडीने खाल्लं ना तर नऊ काय दहा अकरा वाजेपर्यंत बसायला पण काय वाटणार नाही. कारण लेकरांचं किंवा सगळ्याच घरातलं आवडीचा पदार्थ आहे हा, आणि ते जर सगळ्यांनी आवडीने खाल्लं ना तर बनवायला पण काय वाटत नाही. आणि बरोबर आहे ते, तेच एका बाईला काय पाहिजे असतं म्हणजे तिच्या स्वयंपाकाचं कौतुक कौतुक केलेलं पाहिजे असतं. आणि तेच आईला ना भारी वाटतं की हा बाबा माझ्या लेकरांनी पोटभर खाल्लं, नवऱ्याने पोटभर खाल्लं, अजून काय पाहिजे. तर ती पहिली पहिली धिरडी ना थोडीशी तुटली होती. आता ती तुटली का तर त्याला तिन्ही चारी साईडने ना उलताण्याने काढून घ्यायची असती. तर ती थोडीशी चिकटली होती खाली, त्याच्यामुळे ती तुटली, नाहीतर तुटत नाही शक्यतो ती, एखादीच तुटती. आणि ते कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ काढायला लागल्यावरती तर मुद्दाम हटकुऱ्यावाने तुटणार ते. ते तसंच काम झालं होतं, एवढ्या वेळ तुटलं नाही, पण ते व्हिडिओ काढायच्या टायमालाच ते तुटलं. म्हटलं जाऊ द्या, कोणाकडून तुटत नाही, मोठ्या मोठ्या आचार्यांकडून पण तुटत असेल मी तर म्हणते. तर मस्त अशा झालं होतं बघा धिरड्या. मग आई म्हणल्या तुटलेल्या धिरडीचाच व्हिडिओ टाकायला लागली का, मग परत चांगल्या व्हिडिओ चांगल्या धिरडीचा व्हिडिओ घेतला. ते चांगल्या म्हणजे चांगलंच झालं होतं, असं नाही की वाईट झालं होतं, फक्त तुटलं होतं ते. आणि ते काय नंतर नीट होतं, ते तुटलेलं पण शेकता येतच ना, थोडी फेकून देतो आपण. कशा वाटल्या धिरड्या रस नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणजे माझी पूर्ण लाईफस्टाईल तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे बघा धिरड्या आपल्या रेडी झाल्या होत्या. याला भाजायलाच भरपूर टाईम लागतो. आणि मेन म्हणजे त्या दिवशी ना आमचा मोठा गॅस पण संपला होता, त्याच्यामुळे आई ना बरं आहे उलटं मस्त फरचीवरती बसून बनवायचं, उभं राहून ना पाय दुखत नाही. किचनपाशी दोन तीन तास उभं राहणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. मग त्याच्यामुळे गॅस पण संपला होता, मग आई छोट्याच गॅसवरती बनवत होते. आणि आम्ही शक्यतो दिवाळीचा फराळ वगैरे याच गॅसवरती बनवतो, मग ते तिथेच आई बसून बनवत होत्या. तर धिरड्या रेडी झाले होते. आता एवढं पातेलं करायचं म्हणलं होते आईला टाईम लागणारच आहे. मी काय एवढा मोठा पन्नास साठ म्हणजे एक तासाचा तर ब्लॉग शंभर टक्के होणार तो, एवढा मोठा काय घ्यायला शक्य नाही आहे. एक दोन धिरड्या दाखवल्या तरी पण समजतंच की असं बनवलं आहे तसं बनवलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण दाखवायची काय गरज नाही मला, असं मला तर असं वाटते. तर धिरडीना मस्तपैकी अशी रेडी झाली होती आणि टोपलं भरून आईने धिरड्या केल्या होत्या.
आणि तेवढ्या लगेच संपल्या पण, कारण आवडतात तर तेवढ्या तर काय करणार. तर बघा यांना जेवायला दिलं होतं रस आणि धिरड्या. दहा साडे दहा वाजली तरी पण भूक नाही लागणाऱ्या माणसाला ना आज नऊ वाजता भूक लागली होती, कारण त्यांना धिरड्या आणि रस खूप म्हणजे खूप अति आवडतो. मग मग नऊ वाजताच म्हणले की दे जेवायला, मग एकटे जेवायला बसले होते, मस्तपैकी मन लावून खात बसले होते. तर कसा वाटला माझा व्लॉग? भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.